हॅलो, आज मी तुम्हाला कोल्हापूरपासून जवळ वन डे ट्रिपसाठी एक मस्त जागा सांगते. कोल्हापूरपासून 70 ते 80 किलोमीटर आणि कराडपासून 50 किलोमीटरवर Gudhe-Pachagani पठार आहे. पठारावर पोचल्यानंतर तुम्हाला सर्वत्र खूप उंच आणि मोठ्या पवनचक्क्या दिसतात आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर हिरवागार आहे. इथं सर्वत्र छान अशी फुलं फुलली आहेत आणि या एकाच दिवशी आम्ही ऊन, पाऊस, धुकं, वारा सगळ्याचा अनुभव घेतला. वळणावळणावरून जाणारे हे रस्ते खूप सुंदर वाटतात. चांदोली अभयारण्याला तुम्ही भेट देताना गुढे पाचगणीला सुद्धा भेट देऊ शकता. हे अतिशय जवळ आहे. संपूर्ण परिसर अतिशय हिरवागार आहे आणि आता इथं काही ठिकाणी तुम्हाला चहा आणि नाश्त्याचे काही पदार्थ सुद्धा मिळतात. तुम्हाला वन डे ट्रिपसाठी हे सुंदर ठिकाण आहे. खूप साऱ्या एकसारख्या दिसणाऱ्या पवनचक्क्या, संपूर्ण परिसर हिरवागार आणि फुलांनी भरलेला. तर या सुट्टीत तुम्ही सुद्धा नक्की प्लॅन करा गुढे पाचगणीसाठी. Thank you.